आदरणीय राणे साहेबांना आमची सत्ता आल्यावर आम्ही तिहार जेलला पाठवू. मुंगेरीलाल की हसीन सपने पाहणारा हा संजय राजाराम राऊतला सांगेन, तू आदरणीय राणे साहेबांची आणि आमच्या भारतीय जनता पक्षाची नेत्यांची चिंताच करू नकोस, कारण का 2024ला लोकसभेमध्ये परत एकदा एनडीएचे सरकार येतच आहे. पंतप्रधान मोदी साहेब परत एकदा खुर्चीवर बसतातच आहे. पण त्या व्यंकटेश उप्परच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आता नॉन बेलेबल वॉरंट काढलेला आहे. व्यंकटेश उप्परलाची शोध मोहीम सुरू झालेली आहे. मिसिंग कंप्लेंट पण झालेली आहे तुझ्या नावाने. आता त्या प्रकरणामध्ये अगर तो सापडला नाही तर त्याला गायब नेमकं कोणी केला, त्याचा खून किंवा त्याचा मनसुख हिरेन नेमकं कोणी केला, ह्याचं उत्तर द्यायला लवकरच पोलीस तुझी वाट पाहतायत, ह्याची काळजी कर आणि मगच राणे साहेबांवर आणि बीजेपीच्या नेत्यांवर बोलण्याची हिंमत कर.